महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
रुग्णसेवेच्या मूलभूत सुविधांसाठी प्रवीण आडे यांचे आमरण उपोषण सुरू, दुसऱ्या दिवशीही सुरूच. शिष्टमंडळाची दुसऱ्या दिवशीही भेट, मात्र सकारात्मक प्रतिसाद नाही. शासकीय रुग्णालयातील रुग्णसेवा सुधारणा व मूलभूत सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी रुग्णसेवक प्रवीण आडे यांनी सुरू केलेले आमरण उपोषण आज दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. हे उपोषण स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय यवतमाळ येथील प्रवेशद्वारावर कॉम्रेड सचिन मनवर यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. रुग्णालयात सुरक्षा रक्षकांची अरेरावी, 24 तास वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसणे, औषधांचा तुटवडा, तपासणी यंत्रणाची अपुरी व्यवस्था, प्रशासनाची उदासीनता या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे. रुग्णांना रक्त तपासणी, सोनोग्राफी, औषधे, डायलिसिस, अपघात विभागातील व्हेंटिलेटर, रेबीज व सर्पदंशावरील इंजेक्शन आदी सेवा 24 तास उपलब्ध कराव्यात. तसेच डॉक्टरांचे ड्युटी चार्ट, जन्ममृत्यू दाखले वेळेत मिळावेत, महिलांना व लहान मुलांसाठी स्वतंत्र सुरक्षा समिती स्थापन करावी अशा प्रमुख मागण्या आंदोलकांच्या आहेत. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय यवतमाळच्या शिष्टमंडळाने उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी doctor Arvind Kudmethe, doctor Chavan, doctor Rathod यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली आहे. मात्र या भेटीतून कोणताही ठोस अथवा सकारात्मक निर्णय न निघाल्याने उपोषण सुरूच ठेवण्यात आले. या उपोषणात शेतकरी चळवळीने Sachin Manwar, social media Congress committee Yavatmal जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, सतीश काळे, मनसे विद्यार्थी सेनेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अभिलाष खंडारे, मयूर चौधरी, अमर आडे, पंडित आडे, प्राध्यापक पंढरी पाठे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
स्थळी मराठा संघाचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत बातचीत करणार आहे या संदर्भात.
जय जिजाऊ, जय छत्रपती शिवराय. मी ज्ञानेश्वर गायकवाड, जिल्हाध्यक्ष, मराठा सेवा संघ, यवतमाळ जिल्हा. कालपासून संभाजी ब्रिगेडचा एक तरुण तडफदार कार्यकर्ता प्रवीण आडे हा इथल्या दवाखान्यामध्ये अव्यवस्था निर्माण झालेली आहे. ती अव्यवस्था नष्ट होऊन तिथे सर्व सोयी सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, त्याच्या 16 मागण्या आहेत. प्रवीण आडे कालपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहेत, परंतु प्रशासनाने मात्र अद्यापपर्यंत दुसरा दिवस असताना देखील कुठल्याही प्रकारची त्याकडे लक्ष दिले नाही, हलगर्जीपणा करत आहे. यापूर्वी देखील याच ठिकाणी हाच तरुण या ठिकाणी उपोषणाला बसला होता. त्यावेळेस ज्या मागण्या होत्या त्या 16 मागण्या आजही कायम आहे, परंतु प्रशासनाने त्याबद्दल कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. या 16 मागण्यापैकी जवळजवळ 11 मागण्या स्थानिक प्रशासनाशी निगडीत आहे, पण तरी पण हे प्रशासन गेंड्याची कातडी बांधून केवळ देखावा निर्माण करत आहे. या 16 मागण्या जर याच्या मान्य झाल्या नाही तर त्या तरुणाचं मत असं आहे, मी पाण्याचा सुद्धा त्याग करणार आहोत. वेळीच प्रशासनाने राज्य सरकारसोबत बोलणे करून या सर्व मागण्या त्याच्या मान्य करावा, ही मराठा सेवा संघाची प्रमुख मागणी आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.